नमस्कार मित्रांनो, तर आपण आज अभ्यास करणार आहोत दादाभाई नौरोजी यांचा. दादाभाई नौरोजींबद्दल प्रत्येक परीक्षेत प्रश्न विचारले जातात आणि दादाभाई नौरोजींवरती एक ते दोन मार्काला आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर आपण दादाभाई नौरोजींचा अभ्यास करताना त्यांना मिळालेल्या उपाध्या, त्यांनी स्थापन केलेल्या संस्था आणि त्यांनी केलेले काम या सर्वांबद्दल आपण माहिती घेणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दादाभाई नौरोजी यांचा जन्म अठराशे पंचवीस नवरासी गुजरात येथे झाला. त्यांना भारताचे पितामह आणि भारताचे ग्लॅडस्टाईन असे म्हणतात. दादाभाई नौरोजींना कशाने ओळखतात? तर भारताचे पितामह आणि भारताचे ग्लॅडस्टाईन असे ओळखतात. एल्फिन्स्टन कॉलेजचे पहिले भारतीय प्राध्यापक असा प्रश्न आल्यास दादाभाई नौरोजी असे उत्तर लिहावे. एल्फिन्स्टन कॉलेजचे पहिले भारतीय प्राध्यापक, पहिले भारतीय प्राध्यापक दादाभाई नौरोजी. अठराशे बावन्नची बॉम्बे असोसिएशनच्या व ज्ञानप्रसारक सभा या संस्थेच्या स्थापनेत दादाभाई नौरोजींचा सहभाग होता. अठराशे एकसष्ट रास्त गोफ्तार त्यांनी स्थापन केलेले त्यांनी स्थापन केले रास्त गोफ्तार अठराशे एकसष्ट. अठराशे सदुसष्ट भारताचे प्रथम दरडोई उत्पन्न मोजले तेव्हा त्यांना भारतीय दरडोई उत्पन्न वीस रुपये आढळले. अठराशे सदुसष्ट रोजी भारताचे प्रथम दरडोई उत्पन्न मोजले. रास्त गोफ्तार यांनी त्यांनी स्थापन केलेले संस्था होती अठराशे एकसष्ट रोजी. अठराशे सहासष्ट ईस्ट इंडिया सोसायटीची स्थापना. अठराशे सहासष्ट ब्रिटिश पार्लमेंटचे पहिले भारतीय सदस्य म्हणून निवडून गेलेले प्रिन्सबरी मतदारसंघ होता त्यांचा. ब्रिटिश पार्लमेंटमध्ये पहिले भारतीय सदस्य निवडून गेलेले म्हणजे दादाभाई नौरोजी ब्रिटिश पार्लमेंटमध्ये पहिले भारतीय म्हणून सदस्य निवडून गेले आणि मतदारसंघ होता प्रिन्सबरी मतदारसंघ. राष्ट्रीय काँग्रेसच्या तीन वेळा अध्यक्ष होते. राष्ट्रीय काँग्रेसचे तीन वेळा अध्यक्ष होते. कधी? अठराशे शहाऐंशी, अठराशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे सहा रोजी. अठराशे शहाऐंशी, अठराशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे सहा रोजी ते अध्यक्ष होते राष्ट्रीय काँग्रेसचे. अठराशे सत्त्याण्णवच्या बेल्बी कमिशन आयोगाचे ते सदस्य होते. अठराशे सत्त्याण्णवच्या बेल्बी कमिशन आयोगाचे ते सदस्य होते. एकोणीसशे सहा रोजी राष्ट्रीय काँग्रेसच्या व्यासपीठावरून लोकमान्य टिळक यांच्या चतुसूत्री कार्यक्रमास मान्यता दिली.
त्यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक असे म्हणतात. दादाभाई नौरोजींना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणतात. त्यांनी लिहिलेले ग्रंथ power Poverty and British Rule in India, संपत्ती वहन सिद्धांत, लुटीचा सिद्धांत, ड्रेन थेरी. दादाभाई नौरोजींनी लिहिलेला ग्रंथ Poverty and Un British Rule in India म्हणजेच संपत्ती वहन सिद्धांत, लुटीचा सिद्धांत, ड्रेन थेरी. जर मानवात देव असेल तर तो दादाभाई नौरोजी यांच्यात असेल, असे गौरवोद्गार गोपाळकृष्ण गोखले यांनी काढले. गोपाळकृष्ण गोपाळकृष्ण गोखले यांनी दादाभाई नौरोजींबद्दल जर मानवात देव असेल तर तो दादाभाई नौरोजींच्यातच असे म्हटले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, आपल्या मी दिलेल्या प्रत्येक ओळीवरती प्रश्न आहे. ही नोट्स तुम्ही अभ्यास करा आणि पेपरासाठी ऑल the best. Like करा आणि सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा.